माऊली रामकृष्ण, आपण आलेले आहोत दत्त मंदिर झिरी आणि हे मंदिर अमरावती यवतमाळ मार्गावर बडनेरा लगतच आहे. या ठिकाणी सुंदर असा परिसर आहे. हे महाराजांचं प्रवेशद्वार आहे दत्त मंदिराचं आणि आपण आता हा बघत आहात परिसर अतिशय सुंदर, मनाला वेधून घेणारं. या ठिकाणी दाट अशी झाडी आहे आणि सुंदर असं स्थळ आहे. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. दत्त मंदिरामध्ये आतमध्ये सभामंडपात प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी आपण पाहतात सुंदर निसर्ग वनश्री. हे गणपती महाराजांची मूर्ती आहे, सुंदर आहे आणि हा दत्त मंदिराचा सभामंडप आहे. हे मंदिर या ठिकाणी स्थापन का केले, मूर्ती स्थापना का झाली, त्यावर थोडक्यात आपण चर्चा करूया ह्यात. तर या ठिकाणी श्री सीताराम महाराज टेंबे स्वामी यांची समाधी आहे आणि समाधीच्या अगदी अमरासमोर हे मूर्तीची स्थापना केली आहे. एक मुखी दत्त आहेत. ही सुंदर रांगोळी आहे आणि आता आपण पाहत आहोत की हे जे आहेत वासिवा वासुदेवानंद सरस्वती सीताराम स्वामी टेंबे महाराज यांचे बंधू आणि त्यांचे जे शिष्य होते, त्यांच्याकडून त्यांनी धर्मजागृती, दत्त संप्रदाय प्रसार करण्याकरता वेदाध्ययन केलं आणि अशा प्रकारे खूप साधना केली. हा जो लिहिलेला लेख दिसतो आहे, हा लेख हेमराज सेठ मुंधडा यांना सीताराम स्वामी टेंबे महाराज यांनी आपलं सोळा वर्षाचं आयुष्य दिलं आणि त्यांना वाचवलं आणि तिथून थेट स्वामी श्री सीताराम स्वामी टेंबे महाराज हे थेट झिरी या ठिकाणी आले आणि या ठिकाणी महाराजांनी साधना केली. तपसाधना करून इथे या जागेवर नऊ मार्च एकोणीसशे एकोणीस रोजी स्वामींनी प्रणोच्चार करून इथे समाधी घेतली, देह ठेवला आणि महाराजांचे जे भक्त आहेत त्यांनी अगदी समाधीच्या अमोरासमोर मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला. त्याकरता हिंगोली येथील आणि शिष्य यांना त्यांनी आयुष्य दिलं होतं, हेमराज सेठ यांनी एकमुखी दत्ताची सुंदर अशी मूर्ती दिली आणि ती या झिरी या ठिकाणी आल्यानंतर त्याची स्थापना बारा जून एकोणीसशे चोवीस रोजी करण्यात आली. म्हणजे यावर्षी हे दोन हजार चोवीसला बारा जून दोन हजार चोवीसला शंभर वर्ष पूर्ण झाले असे मंदिर अतिशय सुंदर हे मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे.
या मंदिराच्याच परिसरात लागून लगेच इथे बाल उद्यान आहे. फक्त लहान मुलांकरताच हे खुले करण्यात येते. लहान मुलांना या ठिकाणी खेळण्याकरता अशी सुंदर व्यवस्था केलेली आहे. हे ठिकाण पाहून आपल्याला कसे वाटले हे आम्हाला कॉमेंटद्वारे कळवा. आणि हो, आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी, जय गजानन.